जिल्हा परिषद मैदान वसमत येथील क्रीडा बांधकाम संदर्भामध्ये सर्व वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं वसमत तहसील इथं तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. जिल्हा परिषद मैदान इथं होत असलेल्या क्रीडा बांधकाम संदर्भात सर्व लिंगायत समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. हे बांधकाम होऊ नये यास स्थगिती देण्यात यावी. स्थगिती न दिल्यास लिंगायत समाजाच्या वतीनं उपोषण करण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी लिंगायत समाजातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आता जे काही ॲडव्होकेट ऋषिकेश देशमुख यांनी जे काही नमूद केलेले आहे किंवा सांगितलेलं आहे, त्यांच्या पाठीमागं आम्ही संपूर्ण समाज बांधव हे एक दिलानं आणि एक निष्ठेनं आम्ही उभे राहू आणि त्यांच्यासोबतच आमरण असो या साखळी असो, कोणत्याही उपोषणाला आम्ही तयार आहोत. फक्त आमची जागा आम्हाला परत मिळाली पाहिजे.
आज तहसीलदार कार्यालय वसमत येथे वीरशैव लिंगायत समाज वसमत यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले. जिल्हा परिषद मैदान हे 1893 साली श्री सिद्धेश्वर मठ संस्थान वसमत यांच्याकडून प्रशासनाला, शासनाला हे शाळेकरिता दान करण्यात आले होते. आज 131 वर्षानंतर इथं जिल्हा परिषद अस्तित्वात नसताना प्रशासनाला हाताला धरून काही लोकप्रतिनिधींनी हे मैदान क्रीडा संकुलाला 5 एकर वर्ग केलेला आहे. पण आमचा दान करण्याचा उद्देश होता की इथं शिक्षण घेण्यात यावं, मग ते शाळा असो, इंजिनिअरिंग कॉलेज असो, मेडिकल कॉलेज, काही व्हावं असं आमच्या समाजाचं काहीच म्हणणं नाही. पण वसमत येथे मध्यवर्ती एकच मैदान आहे आणि आमच्या समाजानं ते मैदान वसमतच्या सार्वभौम्य सगळ्या लेकरांसाठी, क्रीडाप्रेमींसाठी खेळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ते मैदान जशास तसं राहावं अशी आमच्या सर्व समाजांची मागणी आहे. त्यासाठी आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे आणि ते काम मागच्या आचारसंहितेमध्ये चालू केलं होतं म्हणून त्याच्याबद्दल एक निवेदन दिलं होतं. अजून गुत्तेदारावर कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. आचारसंहिता चालू असतानाच पुन्हा एकदा सुरू झालं होतं, त्यावेळेस पण सर्व समाज बांधवांनी ते काम थांबवलं होतं. पण वारंवार त्यांना सांगून सुद्धा अरेरावीची भाषा होत आहे. त्यामुळे आज निवेदन दिलं आणि तहसीलदार मॅडमला सांगण्यात आलेलं आहे की आम्ही दान केलेली जागा ही शाळेसाठी आहे, त्याच्या व्यतिरिक्त जर वापर झाला, उद्या मशीन चालू झाली किंवा काम सुरू झालं तर मी ॲडव्होकेट ऋषिकेश देशमुख एक समाजाचा छोटासा घटक म्हणून अन्नत्याग उपोषणाला आणि माझा संपूर्ण समाज हा तिथं साखळी उपोषणासाठी बसणार आहे. हे या निमित्ताने त्यांनी आम्हाला पाठिंबा दर्शवलेला येऊन आणि भविष्यामध्ये तुमच्या पत्रकाराच्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की उद्याच्या दिवशी जर इथं काम सुरू झालं तर उद्याच्या उद्या आम्ही सर्व समाज बांधव जिल्हा परिषद मैदानावर आमरण उपोषणासाठी बसणार आहे.
प्रतिनिधी नंदू बरदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.